Welcome to the new vlog friends. Good afternoon. झाली वेळ दुपारची आणि वाजत आहे 1:30 बरोबर. ब्लॉग आत्ताच जस्ट अपलोड केला, तो होईल काही वेळा शेअर होईल कालचा, म्हणजे हे कालच्या ब्लॉगबद्दल बोलतोय मी. आणि फ्रेंड्स, मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो की लेट डिले का होतं ते. पूजा ऑफिसला गेली, मी एडिटिंगला बसलो उर्वरित म्हणजे बाकी राहिलेल्या. भाव्या उठली झोपेतून, बस ते कपडे असे लाईनीत काढून ठेवलेत, तिथे काही सांडून ठेवले, तिकडे शेव दिली होती खायला ती तशी सगळी पाडून ठेवली. एवढंच नाही तर किचन मधलं सामान काढणं, परत मग सारखं सारखं अंगावरती येऊन खेळणं, रडणं. तेवढं. काय बेटा, हे असं सारखं काही ना काहीतरी डिमांड करत राहते, कधी खेळायची, कधी पाणी पिण्याची. This is not a complaint, just तुम्हाला मी सांगतोय की बाळ जेव्हा असतं ना घरी आणि अशा टायमाला शांतता असते घरी, राईट, मी पण कामात बसलेलो असतो, तेव्हा तिला जास्त खेळावं असं वाटतं आणि तिला वाटतं की मी टाईम तिला द्यावा, तर त्याच्यामध्ये ती सारखं असं काही ना काहीतरी होत राहतं आणि त्याच्यामुळे बसून ठेव बेटा. आणि मग त्याच्यामुळे थोडं एडिटिंगला जिथे 2 तास लागणार असतात तिथे 3-4 तास होतात. बस अजून काही दिवस आपण ह्याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढलं आहे, होप सो ते व्यवस्थित काम करेल. मग तसं झालंच तर मग ब्लॉग आपले सकाळी शेअर झालेले असतील. आणि thanks तुम्ही इतकी गोष्ट समजून घेताय, कधी पुढे पाठी होतं, डिले होतं वगैरे तर, आणि तुमचं ते प्रेम आणि सपोर्ट तसंच राहत आहे. Thanks a lot for that. काय पाणी पिऊन झालंय, आता तिला बस खेळायसाठी चमचा पाहिजे. हे असं चालूच राहतं. सगळं काही आवरून घेतलंय फ्रेंड्स घरातलं. भाव्याला पण कपडे घालून टाकलेत, ह्याच्याबद्दल आपण बोलू. आणि वाजत आहेत 2:30, वेळ झाली आता जेवणाची. भाव्याच्या कपड्यांबद्दल मी ह्याच्यासाठीच मेन्शन केलं कारण की कालच्या व्लॉगमध्ये भाव्याला टी शर्ट नव्हतं घातलं, फक्त पॅन्ट घातलेली. तर कालच्या टी शर्टमध्ये भाव्याचं अंग उघडं होतं, पाठ दिसली तिची थोडीशी, म्हणून कमेंट सेक्शन आपलं ऑफ केलं होतं यूट्यूबने. तर ते लक्षात घेता आता ह्याच्या पुढून आपल्याला असले प्रॉब्लेम्स नकोच अजिबात. तर जमेल तितकं भाव्याला कपडे घालेल ब्लॉग काढताना तरी, आणि नंतरला मग फ्री टाइम असेल तर भाव्या घरामध्ये विदाऊट टी शर्ट असेल, है ना बघू. थोडासा गरमीचा सीझन चालू आहे फ्रेंड्स, त्यामुळे थोडंसं भाव्याला पण फ्री राहण्यासाठी आपण घरी गंजीवरती किंवा फक्त पॅन्टवरतीच ठेवतो. त्या पूजाने सकाळी भेंडीची भाजी आणि भाकर बनवून गेली, थोडीशी भेंडीची भाजी भाकर. आमचे कोण आपल्याला एका ताईनी कमेंट पण केली होती, भाव्याला तुम्ही एवढूसच देता का खायला? नाही ताई, ह्याच्यामधून हाफ किंवा त्याच्यापेक्षा हाफ भाव्या खाणार. त्याच्यानंतर भाव्याचं जे ॲक्च्युअल जेवण आहे, सेरेलेक्स किंवा तिची बर्डी, ते बनवून मग भाव्याला मी भरवणार. जस्ट पूजासोबत आत्ताच बोलणं झालं फ्रेंड्स. वाजले संध्याकाळचे 7 प्रॉपर. तर भाव्या पण रेडी आहे, म्हणजे आंघोळ वगैरे झाली भाव्याची, माझी पण देखील. आणि <laughs> काय चालू आहे ते, कसला आरडाओरडा चालू आहे? अच्छा तुझी डकी, तुझी डकी झोपलाय झोपलाय झोपलाय. ते चिकन खायचे का? डकीचे चिकन खायचं, डकीचे चिकन खायचं.
<laughs> जेवून घेतो मी, थोडीशी भूक लागली. नंतरला बाहेर जाऊया थोडंसं वॉक करायला, भाव्याला थोडंसं खेळवू. आणि मग संध्याकाळी आज पूजाला मी सांगितलं नाहीये, पण आज आपण भाव्याच्या मम्मीला रिसीव्ह करायला जाऊ भाव्या थ्रू. आज पण तिला उशीर होणार आहे यायला, 8, 8:15 होणार आहेत. त्यामुळे तिला थोडं बरं वाटेल भाव्याला बघून बाहेर. काय खिशात? खिशात काहीच नाही बेटा. या खिशात क्या? फोन पाहिजे कशाला? मम्माशी बोलायचं. हे दोघी बोलत बसतील थोडा वेळ, तोपर्यंत मी डाळ भात वाढून घेतो. थोडीशी युनिक म्हणजे थोडीशी वेगळी वाटते गोष्ट, म्हणून तुमच्यासोबत शेअर करतो. हे बघा, आत्ताच म्हणजे इथे मी डाळ भात घेत होतो व्यवस्थित, तर सगळं हात बीत सगळा स्टेबल आहे माझा, कापत नाही ना काय नाही ना काय नाही. पण टोप ठेवताना ह्या म्हणजे ते ह्या ह्याला लागलं, हे पडलं, ते धडपडलं, पाणी सांडलं. दुपारी पण अरे वा शाबास. दुपारी पण पाणी पित असताना ग्लास ठेवायला गेलो तेव्हा तो पण हे झाला, लडखडला. भाव्याच्या डोक्याला तेल लावत होतो तेव्हा तेल हातामध्ये घेतलं. आता आपण दोन हात नाही का असे बंद करतो तेल म्हणजे हातावरती रब करायला हात, तर ते करताना पण तेल सांडलं थोड्याशा गॅपमधून, हातात होतं ते. तर गोष्टी हातातून सटकायला कशा लागल्यात आणि पडायला कशा लागल्यात मला समजत नाही, कारण की माझी ग्रीप मला माहिती किती स्ट्रॉंग आहे, किती पकडतो किती नाही ते. But how is this possible? आणि हे गेल्या कालपासूनच व्हायला लागलं. लहान तर नाही की पाणी असं वरतून पिताना आपण सांडू, पण ते पित असताना ते देखील पडलं. काय कदाचित मी जास्त गोष्टींची केअर करायला लागलोय का, माझं जे काम करतो त्यात लक्ष नाही आणि दुसरंच होत आहे माझ्याकडून, म्हणजे माझं माइंड दुसरीकडं आणि माझे हात दुसरीकडं, असं काहीतरी होत असेल. कुणाचा फोन आला बेटा? मम्माच्या? बोल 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 बोल. अरे तू पाठीवर बसली का? पहिला घास कुणाला जाणार? डकी आकर डकी आकर डकी. अरे आमच्या डकीत आले, आमच्या डकीने खाल्लं. टीव्हीवरती जस्ट मी संध्याकाळी डाउनलोड केलाय ओपन ब्राउझर, कारण की आपल्याला जस्ट ते करायचं आहे, ते लाईव्ह काउंट करतो सबस्क्रायबर्सचा. ओपन ब्राउझर टीव्हीमध्ये डाउनलोड करून त्याच्यावरती यूट्यूब सर्च करून यूट्यूबच्या होम पेजवरती जाऊन तिथं आपला ईमेल ID टाकून जर आपलं यूट्यूब चालू केलं, लाईव्ह सबस्क्रायबर काउंटवरती गेलो तर मध्ये नाही का टीव्हीवरती दिसतं सबस्क्रायबर किती झाले किती झाले ते काउंट होतं. तसं आपल्याला ते 100K झालं तर छोटं मोठं सेलिब्रेशन करू जमलं तर ते इथंच टीव्हीवरती दिसेल, तर मध्ये आपण आपलं ब्लॉगमध्ये घ्यायला पण आपल्याला ते कन्व्हिनियंट पडेल तेवढंच. बाकीची प्रोसिजर करून घेऊ जेवता जेवता. तर आपण काय केलंय, फोनवरूनच लॉग इन केलंय गुगल क्रोमने आणि फोनचंच आपण स्क्रीन कास्ट केलंय टीव्हीवरती. म्हणजे इथं फोनवरती चालू आणि आपले दोन अजून सबस्क्रायबर्स वाढले. Thank you so much ज्यांनी पण सबस्क्राईब केलं. Welcome to the family friends. तर आता हे जस्ट आपण फोनवरूनच लॉग इन केलं आणि फोनलाच आपण स्क्रीन कास्ट करून आपण टीव्हीवरती शेअर करतोय. हे ते करून सगळं काय करून करण्याचा टाइम वाचला आणि आपलं नॉर्मल फोनवरती स्क्रीन कास्ट करून हे चालू आहे. Thank you so much. अजून एक ज्यांनी सबस्क्रायबरने आपलं चॅनल सबस्क्राईब केला, welcome to the family once again. हो, झालं का तुमचा? इथे जेवायला तुम्हाला घेतलाय बुगी, सगळ्यासाठी सेपरेट वाढून घेतलंय. काय हे माझे बाला जेवून गेले, सगळं तोंडाला लागतंय बाला तुझ्या. पाणी पिऊन घे, आपल्याला खालती जायचं मम्माला घ्यायला. तुला मी नेणार नाही मम्माकडे मग खाली राऊंड मारायला. नाही, नको नेऊ ना तुला, नाही यायचं तुला मम्माकडे. भाव्या देखील नॉर्मल बेबी सारखी जेवणाला रेजिस्ट करते, नको विको पळत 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 राहते, तिच्या पाठी पळावं लागतं. कधी कधी तिचा मूड असा होतो की ती शांतपणे बसते एका ठिकाणी आणि पहिला जेवून घेते, आणि I think ते तेव्हा तेव्हाच करते जेव्हा तिला भूक लागते. शाबास. हा, आता मगाशी तिने खूप सारा बनाना खाल्लाय, त्यामुळे आता तिचं पोट थोडं भरलंय, तर थोडी एनर्जी भेटली आहे.
15 मिनट के लिए पानी आएगा आज.
सिर्फ 15. आत्ताच आपल्याला जस्ट बिल्डिंगच्या कमिटीकडून एक ब्रो आला होता, त्यांनी सांगितलं की पाणी आज फक्त 15 मिनिटासाठीच येणार आहे, तर प्यायचं पाणी भरून घ्या, टाकीचं पाणी तुमच्यावरती डिपेंड आहे, वाचलं तर वेळ भरून घ्या. तर ही न्यूज जेव्हा पूजाला समजणार आहे, तिचं तोंड बघा खाली कसं असणार आहे ते. 15 मिनिटं येणार आहे पाणी, उद्या तर येणारच नाही सांगितलंय, तर त्या हिशोबाने आपल्याला आता पाणी वापरावं लागेल. तुमचं नाव, तुमचं नाव?
माझं नाव यश.
हाय ताई, तुमचं?
येस. प्रियंका.
कोण खाणार आहे? ते ना?
भूमिका.
हाय भूमिका.
बाय करते तुम्हाला. हा, ठीक आहे, जा.
आणि घेऊन जातो.
हा, ठीक आहे, Bye bye.
टाटा. चला चला.
जय भीम.
चला ताई.
हेअर केअर रुटीन काय आहे पूजा?
सगळ्यात मोठा क्वेश्चन आहे.
बापरे, ते तर माझ्या लहानपणापासून आहे.
मी ना
तरी मी तिचं 7 मंथ होता ना माझा, तेव्हा मी खूप एवढे एवढे कट केले होते, शायनिंग मारायचे.
हा,
तरी आता ते एवढे झाले, पण खूप पातळ आहे, खूप पातळ.
ऍक्च्युली माझ्या पण सेम तसेच होते म्हणजे.
नॉर्मलच एकदम, एवढंच की मी तेल लावतो रात्री हप्त्यातून एकदा दोनदा
बस.
मी तेच ह्याला पण बोलते, मला तेल लावून देत जा रोज, नाही लावून.
केसांना.
बाय भाव्या.
चालेल का
गेल्यावरती करते ती.
बाय.
हा जाताना करते पाठवून,
बाय कर.
गेल्यावरती करेल ना.
नेहमी तशीच करते ती, गेल्यावरती बाय बा सगळं चालू आहे तिचं.
म्हणजे तिचं म्हणणं आहे की ब्लॉग बघा तुम्ही, त्यात तुम्हाला बाय दिसेल.
आणि नंतर एंडिंग पर्यंत बघा.
त्याच्यामध्ये दिसेल.
पण असं का अचानक 15 मिनिटं सोडणार आहे?
चला.
अरे तो बोलतो न्यूज बघा, मी म्हटलं म्हणजे आपलं टाकीत असताना तो बोललो हाय म्हणूनच 15 मिनिटासाठी सोडतोय, उद्यापासून
बिल्डिंगचं काय तर न्यूज का बघायची?
राहू दे, मी तुला नंतर समजवत होते. कळलं का?
चला बाय.
चला बाय,
चला
Bye bye
काळजी घ्या.
बाय बाय.
bye.
Bye Bhavya.
bye Bhavya.
Chocolate का मम्माला नको देऊ.
नाही.
हा चॉकलेट
तर मी रात्री उठून, मी याला पण माहिती नाहीये, रात्री उठून एक
रात्री.
हा संपलंय ते.
मी काय.
हा 2 कॅडबरी होते, अर्धे बिर्ध्या करून ठेवल्या सगळ्या. Bye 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 bye, thanks a lot, thanks a lot.
Bye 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 bye, thank you.
काळजी घ्या दोघे पण.
हो हो हो, नक्की नक्की नक्की, तुम्ही देखील ऑल the best.
15 मिनिटच आहे का पाणी असं? 15 मिनिटं काय दर दिवशी
नाही आज आणि उद्या, उद्या येणारच नाही आज 15 मिनिटासाठी.
सगळं भरून ठेवलं पाहिजे.
टाकी तरी भरू दे पहिला.
ते बघ, ते गेले. तर ब्रो तुम्ही बघत असाल, आता तुम्ही गेल्यानंतर बाय बाय केलं, जसं तुम्हाला देखील माहिती होतं. गेलो प्रॉपर 15 मिनिटात पाणी गेलं बघा फ्रेंड्स. आलं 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 आलं, गेलो गेलं बेटा. आज 15 मिनिटातच. उद्या आंघोळ कशी करणार तू? आज कोणी टाकलाय पाणी. आंघोळ कशी करणार तू उद्या? करायची आहे ना आंघोळ? मग बावडीवर जायचं आंघोळीला? चल मग मला घेऊन चल. पाणी गेलं.
पियाचं पाणी तर भरलंच नाही.
हम्म?
पियाचं पाणी भरलंच नाही.
नाही, काल होतं तेवढंच. आता
बिसलरीची छोटी बॉटल एक आहे ना, भरलेली आहे.
हा, पण ते काल तू दिलीस ना, ते बिल्डिंगच्या बाहेर कलर मारत होते, त्यांना पाणी पाहिजे होतं.
ए, बिसलरीची बॉटल एक दिवस पाणी नव्हतं म्हणून ती मागवलेलीस ती.
हा, मग त्यातलंच तर पाणी तू काल दिलंस ना, ते कलर मारत होते काका त्यांना.
कोण बोललं? ती ती कोको कोलाची बॉटल भरून ठेवली होतीस, त्यातलं दिलं पाणी मी.
ह्याच्यात हाय प्यायला पाणी आणि मटक्यात पण आहे, कळशीत पण आहे. का मागवायचं का परत पाणी?
हर्ष आणि भाव्या या एक दोन दिवसामध्ये येणार आहेत आणि नंतर मग मी येणार आहे.
काय मस्ती चालू आहे बाळा? आत या. कुकुला तसं का झोपवलंय बाहेर?
अरे, कुकू का बाहेर झोपली आहे?
कुठला दिला? या इकडे करा. त्या आतीचा फोन आला बघ. आपलं पण काही टेन्शन नाही, आपण पण आरामात. आपल्याला पाणी आंघोळ करायला जास्ती पाणी नाही लागत. एक ते दोन बादली घेतली की बस आंघोळ झाली. ते पण थंड, गिझरवाला पण नाही. पूजाला लागतं गिझर ना, किती पण गरमी असली तरी. हा पूजा.
Bus go. The wipers on the bus go all through the town.
बस गेली पुढे निघून.
इकडे. The wipers on the bus go. व्या व्या व्या. अरे कशाला?
ऍक्टिंग आहे, ऍक्टिंग आहे.
Johnny, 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 eating sugar, telling lies, telling lies.
do.
नको तरी.
अरे लसूण काय करायचं बब्बूट तुला? सूप बनवायचा का मंचाव सूप? नाव ऐकून मला तरी मंचाव सूप प्यायचं मन झालं आता.
बेसन बनवते का बस.
मंचाव सूप पिला पाहिजे. खूप दिवस झाले टाकी आपली भरली नाही मंचाव सूप. गाडीत पडलं पाहिजे मंचाव सूप. बघू, open your mouth. बघू, open your mouth, <laughs> open your mouth. Pooja, open your mouth.
तू कर ना पूजा, ओपन your mouth पाहिजे <laughs> आता कसं. तर फ्रेंड्स, आता वेळ झालाय थोडासा आपला रील कंप्लीट करायचा. एक रील बनवली आहे, त्याच्यावरती आता व्हॉइस ओव्हर द्यायचा आपल्याला. तर त्यासाठी इथं माईक कनेक्ट केलाय आणि पूजू पकडे.
ह्याच्यावरच हे कुठे गेलं?
नाही, ते नको, ते नको. अजून स्टार्ट. पहिला बोल, ही गोष्ट चालू होते कांद्यावरून, जो तेलात पडल्या पडल्या रडला.
ही गोष्ट काय बोलू? ही गोष्ट
ही गोष्ट चालू होते कांद्यापासून, जो तेलात पडताच रडू लागला. यात आठवायचं काय? आठवायचं कशाला? मी समोरासमोर सांगतोय ना.
ही गोष्ट कांद्यापासून चालू होते.
बघ, कांद्यापासून.
हा एक वाक्य.
हा बघ, ही गोष्ट चालू होते कांद्यापासून.
ही गोष्ट चालू होते कांद्यापासून, जो तेलात पडलाच रडला.
हे आपल्याला सस्पेन्स सारखं बोलायचं, एखाद्या मर्डर स्टोरी सारखं. समजतंय? एखादी मर्डर स्टोरी तू सांगतेस की मी खून कसा केला, तसं बोलायचं आपल्याला. ही गोष्ट चालू होते कांद्यापासून, जो तेलात पडताच रडू लागला.
ही गोष्ट कांद्यापासून चालू होते.
मला पुढं अ बी नको करू बोला.
ही गोष्ट कांद्यापासून चालू होते.
कांद्यापासून चालू होते.
मग
चटणी बनवतो आपण कांद्याची.
मग काय आहे?
ही गोष्ट चालू होते कांद्यापासून.
ही गोष्ट चालू होते कांद्यापासून, जो तेलात पडतो.
फास्ट नाही, मी काय म्हटलं, मर्डर मिस्ट्री सांगतो आपण.
ही गोष्ट चालू होते.
माझं बोलणं झाल्याच्या 2 सेकंड थांबून मग बोल पूजा. तुला समजते आवाज किती कट करावा लागतो? आता ह्याला पूर्ण 3-4 तास जाणार आहेत फ्रेंड्स, एक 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 बोलून घेऊन. ही रील जर तुम्हाला बघण्यात इंटरेस्टेड असाल किंवा शॉर्ट पण, आपल्या शॉर्टवरती पण अपलोड झाला असेल आणि आपल्या इंस्टाग्रामवरती पण, तर ही रील आपण अपलोड करणार आहे पूजाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती, कारण की माझं मी थांबवलं थोड्या वेळेसाठी. तर JIZAA_14 हा पूजाचा इंस्टाग्राम ID आहे, त्याच्यावरती जाऊन एकदा नक्की चेक करा इंटरेस्टेड असाल तर, नाहीतर आपल्या शॉर्टमध्ये पण दिसून जाईल. हा,
मला झुणका बनवायचा असेल ना.
तर झुमक्यावरून आठवलं फ्रेंड्स, आजचा सॉन्ग ऑफ the day, ही झुमका वाली पोर कशी नदी करीला चालली.
ए झुमका काय? ए ते नाही,
काय
त्या ना काठीनं घोंगड घेऊ द्या की र मला बिचित्रेला जाऊ द्या की र, काठीनं घोंगड घेऊ द्या की. ए बाबा तू बोल.
बोलतो?
काठीनं घोंगड घेऊ द्या की र मला भिजाव दे जत्रेला.
अरे माईक चालू कसा आहे? पूजा, ही गोष्ट चालू होते एका कांद्यापासून.
ही गोष्ट होते कांद्यापासून चालू.
वाजत आहेत 11:15 फ्रेंड्स, आणि त्यासाठीच आपण आज डिनरसाठी झोमॅटोवरून मॅगीवरून ऑर्डर केलं होतं. तर फ्रेंड्स, ॲक्च्युली पूजाची पाठ थोडीशी दुखते आणि तिला थोडासा थकवा आलाय, त्यामुळे पूजा जे बनवत होती जेवण ते तिला थांबवलं आहे आणि तिला म्हटलं झोप, आपण रील पण बनवत राहू त्यासोबतच, म्हणजे ते साऊंड ओव्हर द्यायचा आहे तो. आणि त्यासोबतच हे व्हेज बर्गर मागवले. आणि व्हेज का? कारण की आज मंगळवारी आणि मंगळवारी कोणतरी नॉनव्हेज खात नाही.
काय मी नाहीच खात.
हे मला आवडतंय की मॅक पिझ्झा पफ. आलू टिक्की पण माझ्यासाठी, एक फ्रेंच फ्राईज माझ्यासाठी, एक फ्रेंच फ्राईज पूजासाठी, एक मॅकडीचा व्हेज बर्गर हा पूजासाठी. काय पकड रे. क्या नाम से? हर्षल. हाँ.
नको आहे मला, माझं पोट भरलंय हर्ष.
कॅप्टन सॅम ब्रँडचा पिझ्झा मागवलेला फ्रेंड, चॉकलेट मूस. साईज पण मोठी आहे ॲक्च्युअलमध्ये हो. 8 का किती इंचा तरी पिझ्झा हा. पिझ्झा होता 749चा, बट आपल्याला पडला हा जस्ट 249चा. त्यामुळे जस्ट मी ऑर्डर केला. आपली आयडिया नव्हती की एवढा मोठा असेल. एखाद दोन स्लाइस खाईल फ्रेंड्स त्याच्या आणि त्यानंतरला ठेवून देईल. तुम्ही इतका वेळ दिलात फ्रेंड्स व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण लवकर उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. तर तुम्ही बघितलंच एक रील बनवण्याच्या पाठी थोडीशी कसरत, परत त्याच्या अगोदर आज पाणी येणार नाही तर आपण जेवढं जमलं तेवढं पाणी भरून घेतलं. आता उद्या बघू, उद्याच्या दिवसात आपल्याला त्या हाय त्या पाण्यामध्ये ॲडजस्ट करायचं आहे, कारण की पाणी आता सीधा येणार आहे परवा, तर पाणी थोडंसं जपून वापरायचं. आणि तुमच्या इथे ही गोष्ट झाली असेल तर नक्की कमेंट करून कळवा, जाणून घ्यायला खरंच बरं वाटेल फ्रेंड्स. आणि तुम्ही पण पाणी जपून वापरा. Okay, thank you so much for watching. Take care, bye bye.